जिल्ह्यामध्ये जी काही पोलीस पाटील भरती निघालेली त्यासाठी आपण या ठिकाणी IMP असे प्रश्न पाहत आहोत. मित्रांनो, या व्हिडिओची PDF पाहिजे असेल तर बघा, बीड जिल्हा पोलीस पाटील भरतीसाठी आपण एक स्पेशल व्हॉट्सअप ग्रुप तयार केलेला आहे. बघा, व्हॉट्सअप ग्रुपची जी काही लिंक आहे ही व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बघा. स्पेशल बीड जिल्ह्यासाठी आपण या ठिकाणी व्हॉट्सअप ग्रुप तयार केला. यामध्ये तुम्हाला या व्हिडिओची PDF, चालू घडामोडी तसेच हॉल तिकीट संदर्भामध्ये अपडेट आणि तुमचा पेपर संदर्भामध्ये सगळी माहिती मित्रांनो त्या ग्रुपवरती मिळणार आहे. ग्रुपची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा जो काही मोबाईल नंबर दिसतोय मित्रांनो, व्हॉट्सअप नंबर, त्यावरती तुम्ही या ठिकाणी व्हॉट्सअपला मेसेज करा, मी तुम्हाला ग्रुपला ॲड करून टाकेल. तर चला मित्रांनो, आता आपण प्रश्नाकडे वळूयात. आपण बीड जिल्हा संदर्भामध्ये जे काही महत्त्वाचे प्रश्न आहेत, जिल्ह्याची माहिती यावरती या ठिकाणी प्रश्न काढलेले आहेत. पहा, हे सगळे प्रश्न तुम्हाला पेपरसाठी अत्यंत महत्त्वाचे असणार आहेत. तर चला आपल्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आणि मित्रांनो टोटल या ठिकाणी 50+ प्रश्न आहेत. 50 पैकी तुमचे किती बरोबर येतात हे सुद्धा आपल्याला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे आणि प्रत्येक प्रश्नाचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि ज्याचं पण उत्तर येत असेल त्याचा व्हिडिओ पॉज करून कमेंटमध्ये नक्की सांगा. चला पहिला प्रश्न मित्रांनो, बीड जिल्ह्याचं मुख्य ठिकाण टिंबटिंब हे होय. चला आपल्याला उत्तर देण्यासाठी 5 सेकंद मिळतील की बीड जिल्ह्याचं मुख्य ठिकाण टिंबटिंब हे आहे. चला द्या उत्तर, या ठिकाणी आपल्याला 5 सेकंद मिळतील. तर मित्रांनो या ठिकाणी याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन्स क्रमांक 2, बीड जिल्ह्याचं जे काही मुख्य ठिकाण आहे हे बीडचे. पहा लक्षात आलं. पुढचा प्रश्न मित्रांनो, बीड जिल्ह्याचं टोटल क्षेत्रफळ किती आहे? बीड जिल्ह्याचं टोटल क्षेत्रफळ किती आहे? चला द्या उत्तर. बरोबर आहे मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 3, 10,693 चौरस किलोमीटर. आलं लक्षात, चौकिमी. ऑप्शन क्रमांक 3 हे योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 4 आहे, महाराष्ट्र राज्याचा एकूण भौगोलिक क्षेत्राच्या सुमारे टिंबटिंब टक्के क्षेत्र बीड जिल्ह्याने व्यापलेलं आहे. किती टक्के क्षेत्र बीड जिल्ह्याने व्यापलेलं आहे? व्हेरी गुड. किती मित्रांनो? 3.5%. उत्तर देण्याचा प्रयत्न करताय. 50 पैकी किती प्रश्न बरोबर येणार हे सुद्धा आपल्याला कमेंटमध्ये सांगायचं आहे. तर 3.5% मित्रांनो इतके क्षेत्र बीड जिल्ह्याने व्यापलेलं आहे. पहा प्रश्न क्रमांक 5 आहे बघा, बीड जिल्ह्यामध्ये वडवणी आणि शिरूर कासार हे दोन नवीन तालुके कधीपासून अस्तित्वामध्ये आले? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, स्टार मारून लिहून ठेवा आणि उत्तर पण सांगा कमेंट बॉक्समध्ये. तर मित्रांनो लक्षात ठेवा, 26 जून 1999. कधी? 26 जून 1999 मध्ये हे अस्तित्वात आले. प्रश्न क्रमांक 6 आहे बघा, बीड जिल्ह्याच्या सीमेस एकूण किती जिल्ह्याच्या सीमा एकवटलेल्या आहेत किंवा टच होत आहेत?
सांगा पटकन. तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, 6. लक्षात ठेवा, बीड जिल्ह्याच्या सीमेस एकूण किती? 6 जिल्ह्याच्या सीमा एकवटलेल्या आहेत. किती? 6. चला पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 7, मांजर सुभ्याहून टिंबटिंबकडे जाताना पाली घाट लागतो. चला सांगा उत्तर. तर मित्रांनो, मांजर सुभ्याहून बीडकडे जाताना मित्रांनो काय लागतो? पाली घाट लागतो. लक्षात ठेवायचं आपल्याला पालीघाट. प्रश्न क्रमांक 8 आहे मित्रांनो, टिंबटिंब ही नदी बीड जिल्ह्यातील प्रमुख नदी आहे. चला कोणती नदी ही बीड जिल्ह्यामधली प्रमुख नदी आहे? द्या उत्तर. तर मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 गोदावरी आपल्या या ठिकाणी बरोबर आहे. पहा प्रश्न क्रमांक 9 आहे, टिंबटिंब ही नदी नेकनूर जवळ उगम पावते. कोणती नदी आहे? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे पहा ऑप्शन्स क्रमांक 3 बघा कुंडलिका याचं योग्य उत्तर आहे, लक्षात ठेवा कुंडलिका. चला पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, बीड जिल्ह्यातील गोदावरी कोणकोणत्या तालुक्यातून वाहते? बीड जिल्ह्यातील गोदावरी नदी कोणकोणत्या तालुक्यातून वाहते? तर सांगा पटकन. तर बघा गेवराईमधून सुद्धा जाते, माजलगाव आणि परळी, म्हणजे यापैकी सर्व मित्रांनो या ठिकाणी योग्य उत्तर होईल आपलं यापैकी सर्व. कोणती नदी जिल्ह्याच्या मध्यभागातील डोंगराळ भागामध्ये वाघेराजवळ उगम पावते? कोणती नदी पाहती? सांगा उत्तर. तर बिंदुसरा मित्रांनो याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 बिंदुसरा. इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर आता बघा लगेच फोनपेमध्ये जा आणि 249 रुपये या नंबरला तुम्ही पेमेंट करा. लगेच त्याचा स्क्रीनशॉट या नंबरला पाठवून द्या, मी तुम्हाला एका मिनिटामध्ये पाठवून देईल, कारण की वेळ फार कमी पहा. कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करण्यासाठी PDF खूप महत्त्वाचे आहेत पहा. आत्ता झालेले जे काही पोलीस पाटलाचे पेपर आहेत बघा, आता जिल्ह्यामध्ये झालेले, त्यामध्ये बरेच प्रश्न आपल्या PDFमधून आले होते. त्यामुळे लवकरात लवकर मित्रांनो तुम्हाला काय करायचे आहे, PDF घ्यायचे आहेत. वेळ वाया घालू नका मित्रांनो, कारण की एकदा वेळ निघून गेली की आपल्या हातामध्ये पस्तावा राहील. जास्त काही सांगत नाही, फोनपेमध्ये लवकर जा, लवकरात लवकर का तुम्हाला एका वर्षाच्या चालू घडामोडी त्यासोबत बघा जे काही महत्त्वाचे विषय आहेत पहा, आपलं विज्ञान असेल, इतिहास असेल, भूगोल असेल, महाराष्ट्राचा भूगोल असेल, डिटेल बघा या ठिकाणी PDF मिळणार आहेत पहा. रोज 1000 जर टार्गेट ठेवलं तर 10 दिवसामध्ये बघा या ठिकाणी आपले सगळं वाचून होतील. तुम्ही जास्तच वाचणार पहा आणि 10 दिवसा म्हणजे आपल्याकडे कमी वेळ आहे पहा, कमी वेळेमध्ये कमीत कमी बघा 2-3 वेळ जरी रिव्हिजन झाली तर चांगला स्कोर आपला येऊ शकतो आणि फायनल लिस्टला आपलं तुमचं ड्रीम कंप्लीट होऊ शकतं पहा. आपल्या गावातल्या गावामध्ये जॉब आहे बघा, ही संधी सोडू नका, कारण की वारंवार अशी संधी येत नसते पहा, बरोबर आहे की नाही? त्यामुळे या संधीचं सोनं करा. गावातल्या गावामध्ये आपल्याला चांगलं मानधन सुद्धा मिळणार आहे पहा. त्यामुळे जास्त काही सांगत नाही, लवकरात लवकर पेमेंट करा. 249 रुपये आपले कुठेही खर्च होतात.
9325230840 हा नंबर आहे, यावर तुम्ही नक्की या ठिकाणी पेमेंट करा. मी तुम्हाला एका मिनिटामध्ये याच नंबरला स्क्रीनशॉट पाठवा आणि लगेच सगळ्या PDF पाठवून देईल. त्यासोबत जो काही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुप टाकलेला आहे पहा लिंक, तो सुद्धा तुम्ही जॉईन करून घ्या.
महाराष्ट्रामध्ये कोणता दिवस हा शुद्ध देशी गोवंश जतन आणि संवर्धन दिन म्हणून साजरा केला जातो? तो ऑप्शन क्रमांक बी 22 जुलै. लक्षात ठेवा, 22 जुलै. पुढचा प्रश्न मित्रांनो, संयुक्त राष्ट्राच्या महासभेने 2026 हे वर्ष कोणतं वर्ष म्हणून घोषित केलं आहे? तर मित्रांनो, आंतरराष्ट्रीय महिला शेतकरी वर्ष. लक्षात ठेवा, आंतरराष्ट्रीय महिला शेतकरी वर्ष कोणतं आहे? 2026. महिला T20 world cup 2026 हा कोणत्या देशामध्ये होणार आहे? तर मित्रांनो, हा इंग्लंडमध्ये होणार आहे. पहा, ऑप्शन क्रमांक बी आपलं बरोबर उत्तर होईल, इंग्लंडमध्ये होणार आहे. पुन्हा आपल्या येत असणारी बुद्धिबळपटू दिव्या देशमुख ही कोणत्या जिल्ह्याची रहिवासी आहे? तर मित्रांनो, ही कोणत्या जिल्ह्याची रहिवासी आहे? तर ऑप्शन क्रमांक डी नागपूर. लक्षात ठेवायचं आपल्याला, नागपूरची रहिवासी. पहा, भारत सरकारने इराणमधून भारतीय नागरिकांची सुटका करण्यासाठी कोणतं ऑपरेशन राबवलं आहे? तर लक्षात ठेवा मित्रांनो, कोणतं ऑपरेशन राबवलेलं आहे? तर ऑप्शन क्रमांक सी ऑपरेशन सिंधू. ऑपरेशन सिंदूर वेगळे आणि सिंधू वेगळे. पहा, पुढचा प्रश्न काय मित्रांनो, साहित्यिक प्रदीप कोकरे यांच्या मराठी कादंबरीला साहित्य अकादमीचा युवा पुरस्कार 2025 जाहीर झाला आहे. तर कोणतं आहे बघा त्यांची कादंबरी, तर खोल खोल दुष्काळ डोळी ही त्यांची कादंबरी. पहा, नॅशनल इन्व्हेस्टिगेशन एजन्सी म्हणजे NIAची स्थापना खालीलपैकी केव्हा करण्यात आली? तर 2008 मध्ये मित्रांनो याचे योग्य उत्तर आहे. पहा, कधी? 2008 मध्ये याची स्थापना करण्यात आलेली. पहा, पद्मश्रीने सन्मानित स्वामी विवेकानंद यांचं निधन झालं, तर ते खालीलपैकी कोणत्या क्षेत्राशी संबंधित होते? तर मित्रांनो, ते कोणत्या क्षेत्राशी संबंधित होते असा प्रश्न या ठिकाणी विचारला आहे. तर मित्रांनो, ते कोण होते? योग गुरु होते. पहा, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते तर विझिंगम या ठिकाणी शब्द आहे, विझिंगम या आंतरराष्ट्रीय समुद्री बंदराचं उद्घाटन करण्यात आलं, तर हे कोणत्या राज्यामध्ये आहे? तर मित्रांनो, हे केरळ राज्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. कोणत्या? केरळ. चार्ल्स डार्विन यांचा पहिला सिद्धांत कोणता? तर कोणता आहे बघा, सक्षम तोच टिकेल. ऑप्शन क्रमांक बी, सक्षम तोच टिकेल. दूध आणि तत्सम पदार्थ या विशिष्ट तापमानापर्यंत तापवून ताबडतोब थंड करतात आणि अन्नपदार्थाच्या परीक्षणाच्या या पद्धतीला काय म्हटलं जातं? तर मित्रांनो, काय म्हटलं जातं याला? तर याचं योग्य उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक सी, पाश्चरीकरण असं म्हटलं जातं. ऑप्शन क्रमांक सी, पाश्चरीकरण. पचनाची क्रिया प्रथम कशापासून होते?
तर मित्रांनो पचनाची क्रिया प्रथम मुखापासून होते, म्हणजे आपल्या तोंडापासून होते. पहा, समजलं. खालीलपैकी कोणता आजार विषाणूमुळे होतो? तर विषाणूमुळे कोणता आजार होतो मित्रांनो? तो कावीळ. ऑप्शन क्रमांक डी कावीळ हा जो काही आजार आहे मित्रांनो विषाणूमुळे होतो. भारतीय हरित क्रांतीचे जनक कोण होते? तर मित्रांनो लक्षात ठेवा, भारतीय हरित क्रांतीचे जनक डॉक्टर MS Swaminathan. लक्षात ठेवायचं आहे MS Swaminathan. 1802 मध्ये टिंबटिंब पेशव्यांनी इंग्रजांशी तैनाती फौजीचा करार केला. तर कधी केला? तर मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक डी दुसरा बाजीराव. ऑप्शन क्रमांक डी दुसरा बाजीराव. समजलं. डिस्प्रेड क्लासेस मिशनची स्थापना कोणी केली? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे पहा, स्टार मारून लिहून ठेवा. डिस्प्रेड क्लासेस मिशनची स्थापना कोणी केली? तर मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी महर्षी विठ्ठल रामजी शिंदे याचं योग्य उत्तर आहे पहा. भारत पाकिस्तान या दोन स्वतंत्र राष्ट्राची निर्मिती करण्याची योजना कोणी तयार केली? तर ऑप्शन क्रमांक सी लॉर्ड माउंट बॅटन. Option क्रमांक सी लॉर्ड माउंट बॅटन. सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांची नेमणूक कोण करतं? तर सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाची नेमणूक कोण करतं? तर ऑप्शन क्रमांक बी राष्ट्रपती. ऑप्शन क्रमांक बी राष्ट्रपती याचे योग्य उत्तर आहे पहा. नेक्स्ट मित्रांनो, महाराष्ट्र विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशन कोणत्या ठिकाणी होतं? तर नागपुरामध्ये मित्रांनो हिवाळी अधिवेशन आपल्याला पाहायला मिळतं. खालीलपैकी वली पर्वत कोणता आहे बघा, वलीय पर्वत, वली पर्वत. तर हिमालय लक्षात ठेवायचं आहे बघा या ठिकाणी वली पर्वत आहे पहा. समजलं, हिमालय. नेक्स्ट मित्रांनो, आपण पृथ्वीच्या ज्या थरावर राहतो त्याला काय म्हणतात? तर त्याला प्रावरण असं म्हणतात बघा. काही जण बरोबर काय म्हणतात शिलावरण, जलावरण. तर बघा त्याला काय म्हणतात? प्रावरण असं म्हणतात मित्रांनो, लक्षात ठेवा प्रावरण. उद्योगांना नफ्यामधील 2% रक्कम कशासाठी वापरणं अनिवार्य आहे? तर कशासाठी मित्रांनो? वस्तू आणि सेवा कर. समजलं, वस्तू आणि सेवा कर. खालीलपैकी कोणत्या शास्त्रज्ञाने आधुनिक आवर्ती नियम मांडला? तर हेनरी मोसले याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी हेनरी मोसले याचं योग्य उत्तर आहे पहा. नेक्स्ट मित्रांनो, विनय या शब्दापासून तयार झालेलं विशेषण आपल्याला ओळखायचं आहे पहा. तर कोणतं होईल बघा, विनयशील. लक्षात ठेवा मित्रांनो, विनयशील आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे पहा, विनयशील. पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर पहा, ज्याच्या हाती ससा तो पारधी यामध्ये आलेली सर्वनामे कोणत्या प्रकारची आहेत? तर बघा मित्रांनो, हे कोणती आहे? तर संबंधित. लक्षात ठेवायचं बघा, संबंधी आणि दर्शक सर्वनाम आहे पहा. नेक्स्ट आहे बघा, 5 नुकतेच अनावरण केलेलं काळभैरव हे खालीलपैकी भारतीय बनावटीचं काय आहे? तर मित्रांनो हे काय आहे? काळभैरव. तर मित्रांनो हे एक ड्रोन आहे बघा, ऑप्शन क्रमांक 2 ड्रोन हे आहे. बल मोजण्याचं एकक काय आहे? काय प्रश्न आहे पहा, बल मोजण्याचं एकक काय आहे? चला द्या उत्तर. बल मोजण्याचं एकक मित्रांनो काय पहा, ऑप्शन क्रमांक 4 न्यूटन आहे पहा. काय? न्यूटन.
पुढचा प्रश्न मित्रांनो काय बघा, प्रश्न क्रमांक 7 आहे बघा, टिंबटिंब यांनी काय प्रश्न आहे बघा या ठिकाणी, टिंबटिंब यांनी मुंबई येथे परदेशी मालाच्या मोटारीसमोर सत्याग्रह करून आत्मदहन केलं होतं. तर कोणी केलं होतं पहा, सांगा पटकन, किंवा आत्मबलिदान केलं होतं. त्याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो बाबू गेनू. खूप महत्त्वाचा प्रश्न आहे बघा, बाबू गेनू याचं काय पहा योग्य उत्तर आहे पहा, बाबू गेनू. प्रश्न क्रमांक 8 आहे मित्रांनो, तेलंगणा राज्याची राजधानी असलेलं हैदराबाद शहर कोणत्या नदीच्या काठी वसलेलं आहे? तर मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 मुसी. लक्षात ठेवा, हैदराबाद हे शहर मुसी नदीच्या काठी वसलेले आहे. ऑप्शन क्रमांक 1 मुसी. पुढचा प्रश्न मित्रांनो, वातावरणामध्ये कोणत्या वायूचं प्रमाण सर्वात जास्त आहे? तर वातावरणामध्ये नायट्रोजनचं प्रमाण ऑप्शन क्रमांक 3 सर्वात जास्त आहे पहा. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, दुधाची शुद्धता कशाने मोजली जाते? आता माहिती आहे आपल्याला सगळ्यांना, दुधाची शुद्धता मित्रांनो लॅक्टोमीटरने या ठिकाणी मोजली जाते. काय नाही, लॅक्टोमीटरने. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, मुंबई विद्यापीठामधून MA झालेल्या महिला कोण होत्या? काय प्रश्न आहे बघा, मुंबई विद्यापीठातून MA झालेल्या पहिल्या महिला विचारला आपल्याला, पहिल्या महिला. तर या ठिकाणी नाव लक्षात ठेवायचं मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 3 कृष्णाबाई ठाकर. लक्षात ठेवा बघा, कृष्णाबाई ठाकूर याचं योग्य उत्तर आहे पहा. हत्तीरोग हा कोणत्या कृमीमुळे होतो? सांगा पटकन. हत्तीरोग तर मेटाझोआ. लक्षात ठेवा मित्रांनो, या ठिकाणी शब्द आहे मेटाझोआ, या कृमीमुळे काय होतं बघा, हत्तीरोग होतो, मेटाझोआ. खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याचा चांदोली राष्ट्रीय उद्यानामध्ये समावेश होत नाही? कोणता जिल्हा आहे बघा चांदोली राष्ट्रीय उद्यानामध्ये समावेश होत नाही? तो ऑप्शन क्रमांक 3 रायगड आपलं मित्रांनो या ठिकाणी योग्य उत्तर आहे पहा, लक्षात ठेवायचं आहे रायगड. पुढचा प्रश्न पहा मित्रांनो, गोदावरी आणि भीमा या नद्यांची खोरी कोणत्या पर्वतरांगेमुळे वेगळी झाली आहेत? तर मित्रांनो याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 हरिश्चंद्र आणि बालाघाट. महाराष्ट्र राज्य लोकसेवा आयोगाच्या सदस्याची नियुक्ती कोण करत असतं? तर ऑप्शन क्रमांक 2 मित्रांनो राज्यपाल करत असतात. लक्षात ठेवायचं आपल्याला राज्यपाल. नेत्रभिंग अपारदर्शक होणारा डोळ्यांचा विकार कोणता आहे? तर नेत्रभिंग अपारदर्शक होणारा डोळ्यांचा विकार मित्रांनो ऑप्शन क्रमांक 3 मोतीबिंदू. कोणता विकार आहे पहा, मोतीबिंदू. पुढचा प्रश्न आहे पहा, महाराष्ट्रामध्ये विधान परिषदेची सदस्य संख्या किती आहे? तर महाराष्ट्रामध्ये विधान परिषदेची सदस्य संख्या मित्रांनो ऑप्शन्स क्रमांक 4 78. लक्षात ठेवायचं मित्रांनो, किती बघा विधान परिषद 78 आहे. भारतीय दंड संहिता 1860 या कायद्यामध्ये बदल करून 2023 मध्ये टिंबटिंब हा कायदा संसदेमध्ये पारित करण्यात आला. तर भारतीय न्यायसंहिता ऑप्शन क्रमांक 2 भारतीय न्यायसंहिता याचं योग्य उत्तर होईल. पंकज अडवाणी हे नाव कोणत्या खेळाशी संबंधित आहे?
तर बिलियर्ड्स. मित्रांनो लक्षात ठेवा, पंकज अडवाणी हे जे काही नाव आहे हे बिलियर्ड्स या खेळाशी संबंधित आहे. पहा, टेलिफोनचा शोध कोणी लावला? चला द्या उत्तर. टेलिफोनचा शोध खालीलपैकी कोणी लावला? तर ग्राहम बेलने मित्रांनो या ठिकाणी आपलं योग्य उत्तर होईल. टेलिफोनचा शोध लावला ग्राहम बेल. प्रश्न क्रमांक 21 बघा, सर्वोच्च न्यायालयामधील न्यायाधीशांना पदावरून कमी करण्यासाठी संसदेच्या दोन्ही सभागृहाला किती बहुमतेने ठराव संमत करावा लागतो? तर 2 छेदामध्ये 3. मित्रांनो लक्षात ठेवा, 2/3 याचे योग्य उत्तर होईल. कर्करोगावरील उपचारासाठी काय वापरलं जातं? तर कर्करोगावरील उपचारासाठी मित्रांनो कोबाल्ट वापरलं जातं. लक्षात ठेवायचं ऑप्शन क्रमांक 2 कोबाल्ट हे वापरलं जातं. केंद्र सरकारला सर्वात जास्त महसूल कोणत्या करापासून मिळतो? तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक 3 आयकर. लक्षात ठेवा मित्रांनो, आयकरापासून सर्वात जास्त कर या ठिकाणी मिळतो. पहा, गरिबी हटाव ही प्रसिद्धी घोषणा कोणत्या भारतीय पंतप्रधानांनी केली? तर गरिबी हटाव मित्रांनो इंदिरा गांधींनी केली होती. लक्षात ठेवायचे पहा, इंदिरा गांधी. समजलं? अमरावती जिल्ह्यामधील मेळघाट प्रदेशामध्ये खालीलपैकी कोणती आदिवासी जमात आढळून येते? तर मित्रांनो कोरकू, ऑप्शन क्रमांक 1 कोरकू आदिवासी जमात आढळून येते. फोनपेमध्ये जा आणि 249 रुपये या नंबरला तुम्ही पेमेंट करा. लगेच त्याचा स्क्रीनशॉट या नंबरला पाठवून द्या, मी तुम्हाला एका मिनिटामध्ये पाठवून देईल, कारण की वेळ फार कमी पहा. कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करण्यासाठी PDF खूप महत्त्वाचे आहेत. पहा, आता झालेले जे काही पोलीस पाटलाचे पेपर आहेत बघा, आता जिल्ह्यामध्ये झालेले, त्यामध्ये बरेच प्रश्न आपल्या PDFमधून आले होते. त्यामुळे लवकरात लवकर मित्रांनो तुम्हाला काय करायचे आहे, PDF घ्यायचे आहेत. वेळ वाया घालू नका मित्रांनो, कारण की एकदा वेळ निघून गेली की आपल्या हातामध्ये पस्तावा राहील. जास्त काही सांगत नाही, फोनपेमध्ये लवकर जा, लवकरात लवकर का तुम्हाला एका वर्षाच्या चालू घडामोडी त्यासोबत बघा जे काही महत्त्वाचे विषय आहेत पहा, आपलं विज्ञान असेल, इतिहास असेल, भूगोल असेल, महाराष्ट्राचा भूगोल असेल, डिटेल बघा या ठिकाणी PDF मिळणार आहेत. पहा, रोज 1000 जर टार्गेट ठेवलं तर 10 दिवसामध्ये बघा या ठिकाणी आपले सगळं वाचून होतील. तुम्ही जास्तच वाचणार पहा आणि 10 दिवसा म्हणजे आपल्याकडे कमी वेळ आहे पहा, कमी वेळेमध्ये कमीत कमी बघा 2-3 वेळ जरी रिव्हिजन झाली तर चांगला स्कोर आपला येऊ शकतो आणि फायनल लिस्टला आपलं तुमचं ड्रीम कंप्लीट होऊ शकतं. पहा, आपल्या गावातल्या गावामध्ये जॉब आहे बघा, ही संधी सोडू नका, कारण की वारंवार अशी संधी येत नसते पहा, बरोबर आहे की नाही? त्यामुळे या संधीचं सोनं करा. गावातल्या गावामध्ये आपल्याला चांगलं मानधन सुद्धा मिळणार आहे पहा. त्यामुळे जास्त काही सांगत नाही, लवकरात लवकर पेमेंट करा. 249 रुपये आपले कुठेही खर्च होतात. 9325230840 हा नंबर आहे, यावर तुम्ही नक्की या ठिकाणी पेमेंट करा. मी तुम्हाला एका मिनिटामध्ये याच नंबरला स्क्रीनशॉट पाठवा आणि लगेच सगळ्या PDF पाठवून देईल. त्यासोबत जो काही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुप टाकलेला आहे पहा लिंक, तो सुद्धा तुम्ही जॉईन करून घ्या.